Zingat Flavours तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत खास महिलांसाठी अतिशय महत्त्वाचे टिप्स. 1. डाळिंबाचे सेवन केल्याने शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी वाढते. 2. तुम्हाला पाठदुखी आणि गुडघेदुखीचा त्रास आहे का? असेल तर मेथीदाणे रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी खाल्ल्याने सांधेदुखी आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. 3. ज्या लोकांना भाजल्यामुळे, चटका लागल्यामुळे त्वचेवर काळा डाग पडला असेल त्यांनी सकाळी लाळेने डाग पडलेल्या जागी मालिश करावी. त्यामुळे डाग हळूहळू फिका पडेल आणि त्वचेच्या रंगासारखा सामान्य होईल. 4. रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा तूप मिक्स करून दूध पिणे आरोग्यासाठी खूप चांगले असते. ते प्यायल्याने बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते आणि मेटाबॉलिझम वाढण्यास मदत करते. त्याचबरोबर हाडेही मजबूत होतात. 5. सकाळी रिकाम्या पोटी कढीपत्ता खाल्ल्याने किडनीचे आरोग्य सुधारते. तसेच ॲनिमिया, मधुमेह, लठ्ठपणा, अपचन, केस आणि त्वचेच्या समस्या दूर होतात. 6. केसर टाकून गरम दूध घेतले तर छातीतील कफ बाहेर निघतो. 7. जर तुम्हाला रात्री झोपताना टेन्शन मुक्त व्हायचं असेल तर घरामध्ये तेजपत्ता जाळा. याच्या धुरामुळे तुम्हाला आराम वाटेल. त्याचबरोबर श्वासाचे विकार आणि त्वचेचे विकारही दूर होतील. 8. जर दम्याचा त्रास असेल तर हा उपाय नक्की करा. रात्री झोपण्यापूर्वी फुटाणे चावून त्यावर गरम दूध प्या. श्वसन मार्ग साफ होतो व दम्यापासून आराम मिळतो. 9. डोकेदुखीचा त्रास होत असल्यास मेथीची पाने चघळा, आराम मिळेल. 10. घसा दुखणे, खवखवणे, आग होणे, सुजणे, इन्फेक्शन यावर सोपा घरगुती उपाय म्हणजे त्रिफळा चूर्ण पाण्यात उकळून थंड करून प्यावे. 11. ज्या स्त्रियांना उष्णतेचा खूप त्रास आहे त्यांनी 1 ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा सब्जा टाकून मग ते पाणी प्यायल्याने उष्णतेचा त्रास कमी होईल. 12. मूळव्याधवरती घरगुती उपाय. ज्येष्ठमध आणि तूप चाटण. 4 चमचे ज्येष्ठमध पावडर घ्यावी, 3 चमचे साजूक तूप आणि अर्धा चमचा मध मिसळून त्याचे चाटण तयार करावे. 3. ॲलोवेरा जेल चेहऱ्यावर लावा. त्यानंतर बर्फाच्या तुकड्याने मसाज करा. 20 मिनिटांनी चेहरा धुवा. यामुळे चेहऱ्यावरील मुरमे दूर होतात. 14. म्हातारपण ताबडतोब थांबवून 50व्या वर्षी 23व्या वर्षासारखी घट्ट त्वचा मिळवा. 3 चमचे शिजवलेला भात, कॉफी, 4 चमचे दूध, चिमूटभर तुरटी पावडर, अर्धा चमचा ग्लिसरीन मध्ये मिसळा आणि चेहऱ्याला लावा. 25 मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवून घ्या. हा फेस पॅक लावल्याने चेहऱ्यावर त्वरित चमक येईल. 15. जर केसांची लांबी वाढवायची असेल तर केस धुवायच्या आधी खोबरेल तेलाने मालिश करूनच केस धुवावेत, नाहीतर तसेच कोरडे केस धुतल्यास केस अजूनच कोरडे होतात आणि जास्त गळू लागतात.
16. जर तुम्हाला त्वचेशी संबंधित आजार असेल तर बेसन पिठामध्ये चंदन पावडर, हळद आणि ॲलोवेरा जेल किंवा गुलाब पाणी मिक्स करून चेहऱ्यावर लावून मसाज करा. 17. रात्री झोपण्यापूर्वी ग्लासभर कोमट पाणी प्यायल्याने चेहऱ्यावर चमक येते. 18. जर खोकला असेल तर जिऱ्याचा काढा करून प्यायल्याने आराम मिळतो. 19. रोजच्या आहारात दही आणि ताक खाल्ल्यामुळे तुम्हाला युरिन इन्फेक्शन म्हणजेच लघवी संबंधित समस्या कधीही होत नाहीत. 20. ज्या महिलांना मासिक पाळी अनियमित असेल त्यांनी बडीशेपचे गुळासोबत सेवन केल्यास खूप फायदा होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.